इचलकरंजीकरांनो, 7/12 मधील दोष 31 जुलैपर्यंत कळवा, तलाठी सुनील खामकर यांचं आवाहन. शासनानं दिली अखेरची संधी. महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया प्रकल्पांतर्गत शनिवारी इचलकरंजी तलाठी कार्यालयाच्या वतीने 7/12 वाचनाची विशेष मोहीम राबवण्यात आली. खातेदारांनी 31 जुलैपर्यंत आपल्या 7/12 उतार्याची तपासणी करून त्यामध्ये सूचना आणि फेरफार सुचवावेत, असे आवाहन तलाठी सुनील खामकर यांनी केले. जुनी नगर परिषद इमारतीच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमासाठी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महादेव गौड, मंडल अधिकारी व्ही. जी. कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या विशेष चावडी वाचन कार्यक्रमाला नागरिकांनी सजग राहून आपल्या मालमत्ता पत्रकांचे तपासणी करून घ्यावी असे आवाहन केले. इचलकरंजी तलाठी कार्यालयात 24,000 खातेदार असून 8340 7/12 उतारे आहेत. या सर्व पत्रकांचे संगणकीकृत नोंद झाली असून त्यामध्ये 31 जुलैपर्यंत फेरफार करण्यात येणार आहे. 1 ऑगस्ट नंतर सर्व 7/12 पत्रके ऑनलाईन पद्धतीने खातेदारांना मिळणार असून त्याचे आधार कार्ड लिंकिंग देखील करण्यात येणार आहे. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक तलाठी सुनील खामकर यांनी तर आभार मंडल अधिकारी व्ही. जी. कोळी यांनी मांडले. या कार्यक्रमात सहाय्यक तलाठी सौ कमल तमायचे, भाग्यश्री तोंडरोड, कोतवाल प्रदीप कांबळे, विलास पसारे, अवधूत कांबळे, संदीप पाटील, सौ अलका राणे, प्रदीप चौगुले, सामाजिक कार्यकर्ते आप्पा कलागते यांच्यासह नागरिक, खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.